श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. जेवण झाल्यावर आपल्यापैकी बऱ्याच जणांना ताटामध्ये हात धुण्याची सवय असते, पण शास्त्रानुसार ताटामध्ये जेवण केल्यानंतर त्याच ताटात हात धुणं याला अशुभ मानलं गेलं आहे. तुम्ही सुद्धा जर जेवण झाल्यावर तुमच्या त्याच ताटामध्ये हात धुवत असाल तर ही गोष्ट तुम्हाला आजपासून बंद करायची आहे. जेवण केल्यानंतर त्याच ताटामध्ये आपण हात धुतले तर आपल्या जीवनावर त्याचे विपरीत परिणाम हे होऊ शकतात. आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत की जेवण केल्यानंतर त्याच ताटामध्ये हात धुणं हे योग्य आहे की अयोग्य आहे. आपल्या देशाची संस्कृती ही पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि आपल्या भारतीय संस्कृतीनुसार, आपल्या भारतीय परंपरेनुसार जेवणाला, आपल्या अन्नाला आपण अन्न हे पूर्ण ब्रह्म असं म्हणत असतो. आणि आपल्या भारतीय संस्कृतीनुसार जेवतानाचे काही महत्त्वाचे नियम हे सांगितले गेले आहेत आणि हेच नियम आपल्याला आपल्या घरातील वयोवृद्ध मंडळी तसंच आपले आई वडील हे सुद्धा आपल्याला आपल्या लहानपणी जेवताना कसं जेवावं आणि जेवण झाल्यानंतर आपल्या ताटामध्ये आपण हात हा धुवू नये याबद्दलची शिकवण आपल्याला त्यांनी दिलेली आहे. शास्त्रामध्ये सुद्धा जेवण झाल्यानंतर त्याच ताटामध्ये हात धुणं हे चुकीचं मानलं गेलं आहे. अजूनही काही व्यक्ती जेवण झाल्यानंतर त्याच ताटामध्ये हात हे धुत असतात. जेवणाच्या ताटामध्ये जेवण झाल्यावर हात धुतल्याने अन्नाचा अनादर हा होत असतो आणि अन्नाचा अनादर करणं हे आपल्या शास्त्रामध्ये पाप मानलं गेलं आहे. जेवणाच्या ताटात हात धुतल्यास माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा या दोघीही नाराज होतात, त्यांचा अपमान हा होत असतो. त्यामुळे कधीही जेवणाच्या ताटामध्ये हात हा धुवू नये, ताटामध्ये अन्न सोडू नये किंवा अन्नाचा एक दाणाही ताटामध्ये वाया जाऊ नये असं सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. बऱ्याच वेळा बऱ्याच व्यक्तींना अशी सुद्धा सवय असते की आपल्याला जेवढं अन्न हे खायचं आहे त्यापेक्षा जास्त अन्न हे त्या ताटामध्ये घेत असतात. असं करणं अत्यंत चुकीचं आहे, कारण ताटामध्ये अन्न टाकणं हे महापाप समजलं जातं. आपल्याला जेवढं लागतंय तेवढंच अन्न आपण हे आपल्या ताटामध्ये घेतलं पाहिजे. आपला उष्ट अन्न हे नंतर वायाच जातं आणि आपण अन्नाला पूर्ण ब्रह्म असं म्हणत असतो आणि असं उष्ट अन्न आपण नंतर टाकून देतो की ज्यामुळे अन्नाचा, अन्नपूर्णा देवीचा अपमान हा होत असतो. ज्या व्यक्तीला अन्नाचे महत्त्व कळत नाही तो पापाचा भागीदार हा होतो. म्हणूनच जितकं अन्न आपल्याला खायचं आहे, जितकं आपल्याला पोटाला लागेल तितकंच अन्न आपण आपल्या ताटामध्ये वाढून हे घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे शास्त्रामध्ये असं सुद्धा सांगितलं गेलं आहे की आपण ताटामध्ये एकदम तीन भाकऱ्या किंवा तीन पोळ्या वाढून घेणं हे सुद्धा अशुभ आहे असं सांगितलं गेलं आहे. शास्त्रानुसार तीन पोळ्या एकत्र आपल्या ताटामध्ये वाढून घेणं म्हणजे ते ताट मृत व्यक्तीला समर्पित केल्यासारखं होत असतं आणि म्हणूनच तीन पोळ्या किंवा एकदम तीन भाकरी आपल्या ताटामध्ये आपल्याला कधीही वाढून या घ्यायच्या नाहीयेत. आणि तसंच एका हातामध्ये ताट पकडून आपल्याला कधीही जेवायचं नाहीये.
एका हातामध्ये ताट पकडून जेवण केल्याने ते अन्न हे प्रेत योनीमध्ये जात असतं असं शास्त्रामध्ये सांगितलं जातं. जेवण करताना आपल्याला खाली बसूनच जेवण हे करायचं आहे. त्याचप्रमाणे ताट आपल्या मांडीवर घेऊन सुद्धा आपल्याला कधीही जेवायचं नाही, तर आपलं ताट हे आपल्याला खाली एखाद्या पाटावर ठेवून जेवण हे करायचं आहे. किंवा तुम्हाला खाली बसून जेवण करणं शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या टेबलावर बसून सुद्धा आणि आपलं ताट हे त्या टेबलावर ठेवून जेवू शकतात. आणि तसंच जेवण करताना आपल्याला जेवणाच्या आधी भगवंताचं नामस्मरण, ध्यान हे करायचं आहे. असं करणं अतिशय उत्तम हे मानलं जातं. आणि अन्न जेवताना, अन्न खाताना आपल्याला शांततेने जेवण हे करायचं आहे. जेवण करताना आपल्याला रागराग करून जेवण हे करायचं नाहीये किंवा जेवताना एखाद्याला आपल्याला रागाने बोलायचं सुद्धा नाहीये. तर याप्रमाणे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जेवतो त्याच ताटामध्ये हात धुणं हे योग्य आहे की अयोग्य याबद्दलची माहितीही दिली आहे. आणि मी दिलेल्या या माहितीनुसार तुम्ही जर तुमच्या ताटामध्ये जेवण झाल्यावर त्याच ताटात हात धुत असाल तर इथून पुढे ही चूक करू नका. तर जेवण झाल्यावर त्याच ताटामध्ये हात धुण्यापेक्षा तुम्ही वॉश बेसिनमध्ये तुमचा हात हा धुवू शकतात. आणि हीच शिकवण तुम्हाला तुमच्या मुलांना सुद्धा द्यायची आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया नवीन अशाच एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.